नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना कोणत्या कीटकनाशकाचा या ठिकाणी वापर करायला पाहिजे, की जे कीटकनाशक एकतर स्वस्त असावं आणि ज्या कीटकनाशकामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये ज्या काही अळीचा, खोड माशीचा, चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव झालाय तो सुद्धा शंभर टक्के दूर व्हावा. तर आपल्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना कोणत्या कीटकनाशकाचा या ठिकाणी वापर करावा की ज्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी असणारा जो कीटकनाशकाचा खर्च आहे तो सुद्धा कमी होईल आणि दुसरीकडे आपल्या रिझल्ट सुद्धा चांगला मिळू शकेल. तर या असणाऱ्या प्रश्नांची उत्तरे आता घेऊयात की अखेर कीटकनाशकाची पहिली फवारणी जी सोयाबीनच्या पिकावरती आपण घेणार, ही फवारणी घेत असताना कोणत्या कीटकनाशकाचा या ठिकाणी वापर आपण करायला पाहिजे.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी कीटकनाशकाची पहिली फवारणी कधी घ्यायला पाहिजे. तर लक्षात घ्या, सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यायची असेल तर ही फवारणी जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल तर या परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यायला पाहिजे. पण सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकावरती असणारा चक्रीभुंगा, अळी, खोडमाशी या सर्वांचा प्रादुर्भाव एका मर्यादेपर्यंत असतो, म्हणून हेवी डोसेसचा वापर सुरुवातीच्या काळात करण्याची गरज नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला हलक्या सालक्या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन सांगतो. पहिला ऑप्शन आहे इमामेक्टिन बेन्झाईट आणि दुसरा ऑप्शन आहे क्लोरोपायरीफॉस. तर इमामेक्टिन बेन्झाईट जर घेतला आपण तर याचं प्रमाण काय, पंधरा ते वीस लिटरच्या पंपाला बारा ते चौदा ग्राम घ्यायचंय. आणि जर क्लोरोपायरीफॉस घेतलं तर याचं प्रमाण आहे वीस टक्के प्रवाही जे क्लोरोपायरीफॉस आहे तर ते आपल्याला घ्यायचे चाळीस एम एल पंधरा ते वीस लिटर पंपाच्या टाकीला. तर बघा मित्रांनो, यानुसार आपण लक्षात घ्या, इमामेक्टिन बेन्झाईट घ्या नाहीतर क्लोरोपायरीफॉस घ्या, दोघांचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. आणि लक्षात घ्या, हे काही जास्त महाग नाही. त्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची जेव्हा पहिली फवारणी घ्यायची आहे त्यावेळेस आपलं पीक हे पंचवीस ते पस्तीस दिवसाचं असताना आपण शंभर टक्के एकतर इमामेक्टिन बेन्झाईट किंवा क्लोरोपायरीफॉसचा वापर करावा, ज्यामुळे आपल्या पैशाची बचत होईल आणि रिझल्ट सुद्धा शंभर टक्के आपल्याला बेटर या ठिकाणी मिळेल. तर याच गोष्टी असतात मित्रांनो की ज्यामुळे एक तर खर्च एकीकडे कमी होतो आणि रिझल्ट बढिया मिळतो. तर मित्रांनो, असणारा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या सर्वांना कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.